लोकसभा, विधानसभा आणि नुकत्याच झालेल्या महापालिका निवडणुकीत सपशेल आपटी खाल्लेल्या राष्ट्रवादीतली गटबाजी काही केल्या कमी होताना दिसत नाहीये. पिंपरीसारख्या बालेकिल्ल्यात सत्ता तर मिळवता आली नाही, आता विरोधी पक्षनेता कोण व्हायचं यावरून पक्ष फुटीच्या उंबरठ्यावर येऊन ठेपलाय. राष्ट्रवादीत अनेक पदं भूषवलेल्या योगेश बहल यांना विरोधी पक्षनेतेपद देण्यात आलंय. त्याला तीव्र विरोध करत नगरसेवक दत्ता साने यांनी स्वतंत्र गट स्थापन करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे पक्षात केव्हाही फूट पडेल असं वातावरण निर्माण झालंय.
आम्ही छत्तीस नगरसेवक या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून निवडून आलेलो आहे. पण गेले अनेक दिवस ज्या ज्या लोकांना जी जी पदं दिली तीच पदं देऊन पुन्हा एकदा राष्ट्रवादीने तीच चूक केली असं आम्हाला सर्व नगरसेवकांना वाटतंय. गेले दहा वर्ष पंधरा वर्षामध्ये ज्यांच्यावर आरोप झाले, ज्यांनी जे जे चांगले वाईट जे प्रसंग आले, ज्यांच्यामुळे ही अवस्था आमची पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये झालीत, त्याच लोकांना पुन्हा पद देऊन आम्ही लोक सर्व नगरसेवक नाराज झालेलो आहे. म्हणून आम्ही वेगळा गट स्थापन, राष्ट्रवादीचाच वेगळा गट स्थापन करून त्या ज्यांना विरोधी पक्षनेते पद द्यायचा प्रयत्न केलेला आहे त्यांना आम्ही शंभर टक्के विरोध करून त्यांना आम्ही होऊ देणार नाही.